Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा शहर व तालुक्यात बिनधास्त सुरू अवैध धंदे, पोलिसांच्या निष्क्रियतेविरोधात भाजपचे ठिय्या आंदोलन. पांढरकवडा शहर व तालुक्यात वाढत चाललेल्या अवैध दारू विक्री, गांजा विक्री, सट्टापट्टी, चिडीमारी व इतर बेकायदेशीर धंद्याविरोधात पोलिसांची भूमिका निष्क्रिय असल्याचा आरोप करत भारतीय जनता पक्षाच्या वतीने सोमवार एकवीस जुलै रोजी बारा वाजता पांढरकवडा पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भाजपचे शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि संतप्त नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. तालुका अध्यक्ष आनंद वैद्य, शहराध्यक्ष बंटी जुवारे, महिला मोर्चाच्या पदाधिकारी, विविध गावातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. पोलीस निरीक्षकांना देण्यात आलेल्या निवेदनात तालुक्यात सुरू असलेल्या अवैध धंद्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. महिलांची सुरक्षितता धोक्यात. शहरातील बसस्थानक परिसर तसेच मुख्य रस्त्यांवर मुली व विद्यार्थिनींना टवाळखोरांकडून वारंवार छेडछाड, अश्लील टोमणे व त्रास सहन करावा लागत असल्याचे महिलांनी सांगितले. या संदर्भात अनेक वेळा पोलिसांना तक्रारी देऊनही कारवाई न झाल्याने महिलांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. पोलिसांवर निष्क्रियतेचे आरोप. ठिय्या आंदोलनात सहभागी झालेल्या नागरिकांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले. लहान दारू विक्रेत्यांवर केवळ दिखावटी कारवाई केली जाते, मात्र मोठ्या प्रमाणात दारू, गांजा व सट्ट्याचा धंदा करणाऱ्यांना पोलिसांकडून अभय मिळत असल्याचा आरोप करण्यात आला. काही ठिकाणी पोलीस व गुन्हेगारी प्रवृत्तीतील व्यक्ती यांच्यात संगनमत असल्याची शंका देखील व्यक्त करण्यात आली. गावागावात खुलेआम दारू विक्री. तालुक्यातील पहापड, सायखेडा, करंजी, रुंझा, गोपालपूर, अकोली, पाटणबोरी, सुत्रा आदी गावांमध्ये सर्रासपणे आणि कोणत्याही भीतीविना अवैध दारू विक्री सुरू आहे. मागेल त्याला दारू या तत्वावर थेट ग्राहकांना दारू पुरवली जात असून या धंद्याला स्थानिक गावगुंडांचा पाठिंबा आहे. पूर्वीचे निरीक्षक कार्यरत असताना होती कारवाई. पोलीस निरीक्षक अनिल सिंह गौतम व गुलाबराव वाघ यांच्या कार्यकाळात या धंद्यावर अंकुश होता. मात्र गेल्या दोन वर्षापासून कायदा व सुव्यवस्थेचे चित्र बिघडल्याचे भाजप पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. कडक इशारा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. जर तात्काळ व ठोस कारवाई करण्यात आली नाही तर तालुकाभर तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा भाजपने दिला. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनाच्या प्रती गृह खाते, जिल्हा पोलीस अधीक्षक, स्थानिक आमदार यांनाही पाठविण्यात आल्या. या आंदोलनामुळे प्रशासनाची झोप उडाली असून पुढील काही दिवसात पोलीस खात्याकडून काय कारवाई केली जाते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी राजीव आगरकर, पांढरकवडा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.